साधारणपणे मेजर नुकसान जे आहे ते 29 जिल्ह्यांमध्ये झालेलं आहे. 253 तालुके हे जवळपास सरसकट आम्ही घेतलेले आहेत की ज्या ठिकाणी आम्ही मदत करतो आहोत, ज्यामध्ये 2059 मंडळ आहेत की ज्या मंडळांमध्ये क्रॉप डॅमेज झालेला आहे. त्यामुळे 65 मिलीमीटरची अट आम्ही ठेवलेली नाही. जिथे क्रॉप डॅमेज आहे असं सगळं कव्हर करून त्या ठिकाणी मदत करण्याचा निर्णय आपल्या सरकारने त्या ठिकाणी घेतलेला आहे. एकूण सर्व प्रकारची जी मदत आपण करतो आहे, ज्यामध्ये क्रॉप डॅमेज आहे, ज्यामध्ये खरडून गेलेल्या जमिनीचा विषय असेल किंवा मृत व्यक्तींना मदत असेल, जखमींना मदत असेल, इस्पितळातली मदत असेल, 10,000 रुपये जे आपण देतो ती मदत असेल, पूर्णतः जे नष्ट झालेले पडझड झालेले घरं आहेत जी 100% गेली आहेत त्याला पूर्णपणे आपण नव्याने घरं बांधण्याकरता त्या ठिकाणी मदत करणार आहोत. आणि नव्याने प्रधानमंत्री आवास योजनेतला नवीन घर समजून त्याला पूर्ण पैसे देऊन त्या ठिकाणी त्या घराची निर्मिती आपण करणार आहोत. डोंगरी भागातली देखील जी घरं आहेत त्यांना 10,000 रुपये जास्तीचे देऊन त्या घरांना देखील आपण मदत करणार आहोत. जिथे अंशतः घरांची पडझड झाली आहे त्यांनाही मदत करणार आहोत. झोपड्यांची जिथे पडझड झाली आहे त्यांनाही मदत करणार आहोत. त्यासोबत गोठ्याची मदत आपण वेगळी करणार आहोत. दुकानदारांचं देखील नुकसान झालेलं आहे, जवळपास 50,000 रुपयापर्यंतचं दुकानदारांना देखील आपण त्या ठिकाणी मदत करणार आहोत. दुधाळ जनावरं जी आहेत याच्याकरता जवळपास 37,500 रुपयापर्यंत प्रति जनावर अशा प्रकारे मदत करण्याचा आपण निर्णय घेतलेला आहे. आणि NDRF मध्ये 3 जनावरांपर्यंतची जी काही मर्यादा आहे ती आपण काढून टाकलेली आहे. जेवढ्या जनावरांचं त्या ठिकाणी मृत्यू झाला असेल त्या प्रत्येक जनावराकरता राज्य सरकारच्या वतीनं कम्पेन्सेशन दिलं जाईल. पहिलं तर विभागशः आत्ता याला देता येणार नाही, पण साधारण तुम्ही ठोक अंदाज घेतला तर परभणी, वाशिम, जालना आणि यवतमाळ हे जिल्हे असे आहेत की जिथे 50% जास्त नुकसान आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर हे 2 जिल्हे असे आहेत जिथे 75% जास्त नुकसान आहे. आणि लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, हिंगोली आणि सोलापूर हे असे जिल्हे आहेत जिथे 80% 100% नुकसान आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना सर्वाधिक मदत मिळेल. अशा जेवढं जिथे नुकसान झालं ना त्यानुसार ती मदत मिळेल. काम करणारी जी जनावर आहेत त्याच्याकरता 32,000 रुपये प्रति जनावर देण्यात येईल. कुक्कुटपालनाकरता देखील आपण त्या ठिकाणी जो काही आपला दर आहे तो 100 रुपये प्रति कोंबडीप्रमाणे जेवढं नुकसान झालं असेल तेवढं देणार आहे. याच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्वाचं की जे काही कम्पेन्सेशन आपल्याला क्रॉपच्या संदर्भात द्यायचं आहे त्या क्रॉपच्या कम्पेन्सेशनच्याकडे मी शेवटी येतो. बधित विहिरी आहे, आता ज्या विहिरींमध्ये गाळ गेला आहे, ज्या विहिरींचं नुकसान झालेलं आहे याकरता NDRFचे कुठलेही नॉर्म्स नाहीत, तरी देखील राज्य सरकारने एक विशेष बाब म्हणून 30,000 रुपये प्रति विहीर ही मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्यातनं हा गाळ काढणे आणि ती विहीर सुस्थितीत आणणे हे काम देखील आपण करणार आहोत. यासोबत अन्नधान्याच्या किट्स वगैरे आपण त्या ठिकाणी देतो, ते मी यापूर्वी देखील सांगितलेलं आहे.
ज्या शेतकऱ्यांची जमीन वाहून गेली, ज्यांचं पीक संपून गेलेलं आहे त्यांना तर मदत मिळणारच आहे, पण ज्यांची जमीन खरडून गेलेली आहे त्यांना देखील मदत मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचं, ज्या ग्रामस्थांचं घर वाहून गेलंय त्यांचं घर परत बांधण्यासाठी सुद्धा त्यांना मदत करण्याची याच्यामध्ये त्यांनी मुभा ठेवलेली आहे. ज्यांची शेळी वाहून गेली आहे, गाय वाहून गेली आहे, म्हैस वाहून गेली आहे, कोंबडे वाहून गेलेत, यांच्यासाठी तर मदतच आहे. परंतु जी अट होती, जी 3 जनावरांची आतापर्यंतच्या पूर परिस्थितीमध्ये, ती अट सुद्धा शिथिल करण्यात आलेली आहे. जेवढी तुमची जनावरं वाहून गेली त्यांना मदत करण्याचं काम सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी केलंय. ही मागणी आम्ही त्यांच्याकडे केली असताना एका क्षणात त्या मागणीला त्यांनी होकार दिलेला आहे. जालन्याचा, बीडचा आणि इतर जिल्ह्याचा दौरा करत असताना सर्वांच्या लक्षात हे आलं की पर्जन्यमान हे 65ची जी अट आहे ते पर्जन्यमान असताना जे निकष लावले चालले त्याच्यामुळे शेतकऱ्यांवर अन्याय होऊ शकतो, त्यामुळे ती देखील अट ह्याच्यामध्ये लावली नाही. सर्व शेतकऱ्यांच्या घरामध्ये दुःखद परिस्थिती असताना त्यांच्या दिवाळीमध्ये थोडासा गोडवा व्हावा यासाठी शासनाने उचललेले हे उत्तम आणि भक्कम पाऊल आहे. कोटी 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 धन्यवाद.
एक मागणी सातत्याने यायची, ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा. त्या संदर्भात आम्ही जी घोषणा केली होती त्यानुसार टंचाई म्हणजे ज्याला आपण बोली भाषेत दुष्काळ म्हणतो किंवा अवर्षण असतं, त्या त्या वेळच्या ज्या काही उपाययोजना आहेत त्या सगळ्या उपाययोजना याला ओला दुष्काळ किंवा ओल्या टंचाईचा काळ समजून त्या सगळ्या उपाययोजना आपण त्या ठिकाणी करणार आहोत, ज्यामध्ये जमीन महसुलात सूट असेल, कर्जाचं पुनर्गठन असेल, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती असेल, कृषी पंपाचा चालू वीज तर बिल तर आता लागतच नाही, त्यामुळे तो विषय संपलाय, वीज बिल आम्ही वसूलच करत नाही. शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्कात माफी हे देखील करण्यात येणार आहे. आणि रोहियो अंतर्गतच्या कामाच्या निकषात ज्या काही सुधारणा करायच्या त्या आपण करणार आहोत. आणि विशेषतः अतिवृष्टी व पूर परिस्थितीमध्ये हे जे काही तालुके आपण जाहीर केले आहेत तिथे शेतीच्या वीज पंपाची जी काही वीज जोडणी आहे ती त्या ठिकाणी अबाधित राहील, त्याचं नुकसान झालं असेल तर त्याची भरपाई मिळेल. अशा सगळ्या गोष्टी ज्या आपण दुष्काळाच्या म्हणजे टंचाईच्या काळात करतो त्या सगळ्या गोष्टी आता देखील आपण या ठिकाणी लागू केलेल्या आहेत. महात्मा ज्योतिराव फुले ही कर्जमाफीची योजना त्यांनी घोषित केली होती. त्यावेळी त्यांनी 20,500 कोटी रुपयाची कर्जमाफी केली होती, 20,500 कोटी रुपयाची. त्याच्या 3 वर्ष आधी आमच्याही सरकारने, मी मुख्यमंत्री असताना आम्ही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी केली होती. त्याच्यामध्ये 18,762 कोटी आणि नंतर 1900 कोटी अशी 20,500 कोटी रुपयाची तेव्हाही कर्जमाफी केली होती. त्यामुळे उद्धवजींनी काहीतरी वेगळं केलं असं नाहीये, आधीच्या सरकारने केलं होतं. उलट उद्धवजींनी जे 50,000 रुपये नियमित कर्ज धारकांना द्यायचं कबूल केलं होतं, 2.5 वर्षात फुटकी कवडी दिली नाही.
नियमित कर्ज ते आपण फेडले.
ती सगळी ज्यावेळेस शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळी आम्ही जवळपास 5,000 कोटी रुपये हे त्यावेळी दिले. आणि मी हा आकडा याकरता सांगतो की आपण एक लक्षात ठेवा, 20,000 कोटी रुपयाचं त्यांनी त्या ठिकाणी कर्जमाफी केली. आम्ही तर आत्ता जे कम्पेन्सेशन देतो ते 18,000 कोटीचं आहे. म्हणजे 18 नाही, ते खरडून गेलेल्या जमिनीचा विषय केला तर 21,000 कोटीचा आहे. 21,000 कोटी रुपयाचं तर थेट कम्पेन्सेशन आम्ही देतो. त्यामुळे आम्ही कुठेही आमच्या घोषणेपासून दूर गेलेलो नाही. पण आज कर्जमाफी करण्यापेक्षा थेट मदत करणं हे जास्त महत्वाचं आहे. कारण कर्जमाफी केली तरी तो आपल्या जमिनीवर माती कुठून आणणार आहे, तो आपल्या पुढच्या हंगामामध्ये पैसे कुठून आणणार आहे. आणि म्हणून कर्जमाफीच्या संदर्भात आम्ही कुठेही मागे हटलेलो नाही, ती देखील आम्ही करू. पण आज जी थेट मदत करणं हे गरजेचं आहे, ती थेट मदत आता राज्य सरकारच्या वतीनं आम्ही करतो आहोत.
आता मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं त्याच्यात 2 हेक्टरच्या पुढं पण आम्ही निर्णय घेतलेला आहे 3 हेक्टरपर्यंतचा. त्याच्यावर काही शेतकऱ्यांच्या मनात अशी शंका येण्याची शक्यता आहे की आपल्याला 2 हेक्टर आणि तो वरचा सगळा भार राज्य सरकारने उचललेला आहे, कारण 2 हेक्टरपर्यंत NDRF SDRFच्या संदर्भातले नॉर्म्स असतात. त्याच्यामुळे हे करत असताना वेगवेगळ्या अनेकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं मागण्या केलेल्या आहेत, पण या सगळ्याच्या मध्ये कुठल्याही परिस्थितीत त्या शेतकऱ्याला उभं करायचंच असा निर्णय राज्य सरकारने घेऊन ह्या सगळ्या गोष्टी अंमलात आणण्याच्या करता आपण हे पॅकेज हे जाहीर केलेलं आहे. आणि ज्यात खूप बारकाईने विचार करून कुठलाही घटक हा वंचित राहणार नाही याबद्दलची पण काळजी राज्य सरकारने हे पॅकेज जाहीर करत असताना केलेलं आहे. आणि अजूनही पॅकेज जाहीर केल्यानंतर जर यदाकदाचित चुकून कुठली गोष्ट राहिली असेल, कारण तिथली तिथली भौगोलिक परिस्थिती प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी असते, त्यावेळेस मुख्यमंत्री महोदय म्हणाले की आपण परत काही जर असं वाटलं तर त्याबद्दलचं म्हणजे एखादं राहून गेलं तर ते पण आम्ही इन्क्लूड करायची आमची.
यावर्षी अतिवृष्टीमध्ये 1 जून ते 30 सप्टेंबरपर्यंत अतिशय मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालं आणि प्रत्यक्ष संकट मोठं होतं. मुख्यमंत्री महोदय स्वतः, अजितदादा, मी, आमचे कृषी मंत्री, सगळेच मंत्री प्रत्यक्ष बांधावर देखील जाऊन शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान पाहिलं देखील आणि फक्त बांधावर जाऊन नुकसान पाहण्यापुरतं सरकारने काम मर्यादित केलं नाही, तर तात्काळ त्यांना 10,000 रुपये तातडीची मदत देण्याचाही निर्णय घेतला, त्याचंही वाटप सुरू झालं. यावेळी जवळपास 352 तालुके आणि 65 लाख हेक्टर जमीन नुकसानग्रस्त झाली आणि जवळपास 60 लाख शेतकरी याच्यामध्ये बाधित झाले. एकंदरीत आपण सगळ्यांनीच पाहिलं की शेतकऱ्यावर हे आलेलं संकट गेल्या अनेक वर्षापासूनचं मोठं होतं. अनेक शेतकरी भेटत होते, ते म्हणाले एवढा मोठा पाऊस आम्ही अनेक वर्षात पाहिला नाही. आणि म्हणूनच शेतकऱ्यांवर आलेला प्रसंग बाका होता, मोठा होता आणि त्यामुळेच मुख्यमंत्री महोदय, मी, अजितदादा, आम्ही आमच्या या बाबतीमध्ये 2-3 बैठकाही झाल्या आणि शेतकऱ्याच्या मागं खंबीरपणे महायुतीचं सरकार नेहमी राहिलं आहे. आणि यावेळचं संकट मोठं पाहिल्यानंतर किती काही ओढाताण असले तरी काही लोक विरोधी पक्ष असतील की शेतकऱ्यांना एवढं पॅकेज द्या, तेवढं पॅकेज द्या, आणि हे सगळं करत असताना विरोधी पक्ष काय करतो यापेक्षा शेतकऱ्यांच्या मागं उभं राहणं हे शासनाचं कर्तव्य आहे आणि या कर्तव्य भावनेतूनच हे एक मोठी मदत, भरीव मदत मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय विस्तारपूर्ण त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे आणि 31,000 कोटीपेक्षा जास्तचं हे सगळी जी मदत आहे ती आपण त्याचा देण्याचा निर्णय घेतला आहे. खरं म्हणजे यामध्ये उभी पिकं आडवी झाली होती, जमिनी खरडून गेल्या, काही नदीच्या प्रवाहामध्ये जमिनीच कापून गेल्या आणि त्याचबरोबर घरांची पडझड झाली, अंशताही झाली, पूर्णताही झाली, पशुधन वाहून गेलं, काही जीवितहानी झाली. फार प्रचंड असं हे मोठं नुकसान यावेळेस आपण पाहिलेलं आहे आणि अशा प्रसंगात शेतकऱ्याला देखील आधार देण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून आम्ही शेतकऱ्याच्या मागं उभं राहणार म्हणून सरकारने घेतलेली भूमिका आज मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः जी काही घोषणा केलेली आहे यावरून आम्ही जे बोललो ते या ठिकाणी करतोय. ही भावना सरकारची आहे आणि शेतकऱ्यांची आहे. खरं म्हणजे ही दिवाळी काळी होणार नाही, सरकार काळी होऊ देणार नाही अशा प्रकारचं भाष्य देखील आम्ही केलं होतं आणि त्यामुळे दिवाळीपूर्वी ही मदत जी आहे शेतकऱ्यांच्या हातात गेली पाहिजे ही भूमिका सरकारने घेतली आणि ही मदत देखील आता आणखी काल धाराशिवमध्ये देखील मोठं नुकसान झालं आहे, पाऊस पडला आहे, जे काही आज घोषणा केली आहे त्याच्यामध्ये आणखी काही शेतकऱ्यांचं नुकसान होईल ते देखील ही अंतिम मदत नाही आहे, शेतकरी प्रक्रिया आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना मदत देणं हे आमचं कर्तव्य आहे. म्हणून शेतकऱ्यांनी कुठेही खचून जाऊ नये, टोकाचं कुठलंही पाऊल शेतकऱ्यांनी उचलू नये, कारण शेवटी शासन आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. आणि म्हणूनच मी या ठिकाणी सांगू इच्छितो की काही लोक म्हणत होते तामिळनाडू, पंजाब असलं तशी मदत द्या, पण आपलं मला वाटतं तामिळनाडू आणि पंजाबपेक्षा, कर्नाटकपेक्षाही आपले जे मदतीचं पॅकेज आहे ते मोठं आहे आणि आम्ही कुणाशी म्हणजे तुलना करण्यापेक्षा आपल्या शेतकऱ्याला काय हवं आहे, काय काय नुकसान झालेलं आहे ही वस्तुनिष्ठ अहवाल घेऊन त्यामध्ये मदत झालेली आहे, मदत होईल.
कर्नाटकपेक्षा जास्त.
आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमिनी ज्या गेल्या, कापून गेल्या, खरडून गेल्या, यावेळेस त्यांना जवळपास 60,000पेक्षा जास्ती ते शेतकरी आहेत आणि अशा शेतकऱ्यांना 47,000 रुपये तर मुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे खरडून गेलेल्या जमिनीला मिळणारच आहेत, परंतु मनरेगामधून 3 लाख रुपये हेक्टरी जे काय जमिनीचं रिस्टोरेशन आहे, पूर्ववत जमीन करणं हे सोपं नाही आहे आणि तो मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर होता आणि तो आपण सरकारने मिटवला आहे, त्यामुळे देखील मोठी मदत, हां, आणि त्याला रॉयल्टी फ्री केलेला आहे.
त्याला रॉयल्टी लावत नाही आपण.
त्यामुळे या मदतीच्या पॅकेजमध्ये गाळ भरलेला आहे, तो देखील जो गाळ काढण्याचं काम त्याला देखील या सर्व मदतीची त्याला सहकार्य होणारच आहे. आणि यामध्ये 2 हेक्टरचं आपण 3 हेक्टर, काही लोक म्हणत होते की 2 हेक्टरची मर्यादा आहे, ती मर्यादा काढा, तर 3 हेक्टर आपण ऑलरेडी त्याची देखील मर्यादा वाढवलेली आहे. आणि यामध्ये जसं पीक विम्याचं देखील मुख्यमंत्री महोदय म्हणाले, ती देखील रक्कम यामध्ये ॲड होणार आहे आणि मोठ्या प्रमाणावर यामध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. शेतकरी वाऱ्यावर शेतकऱ्याला सोडणार नाही आणि शेतकऱ्याला पुन्हा सक्षम करण्यासाठी जे जे काही उपाय करता येतील ते आम्ही करणार आहोत. आणि म्हणून सगळे निकष बाजूला ठेवून आमच्या सरकारने सगळे निकष अटी शर्ती बाजूला ठेवून शेतकरी हा केंद्रबिंदू, शेतकरी हा फोकस केलेला आहे. आणि म्हणूनच या वेळेस किती ताणाताण असली, ओढाताण असली तरीसुद्धा सरकारने खूप मोठा निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतलेला आहे. NDRFचे जे निकष आहेत त्या 10,000 आणखी ॲड केलं, त्या बाबतीत देखील मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे 10,000 प्रति हेक्टरी, म्हणजे जी NDRFचे निकष आहेत त्यात आणखी 10,000 प्लस, म्हणजे यामध्ये पुढचं जे काही रबीचं पीक आहे ते घेण्यासाठी शेतकऱ्यांना खतं, बी बियाणं या संदर्भात देखील मदतीचं जे नुसतं आता झालेल्या नुकसानीची मदत न देता पुढच्या पिकाला देखील त्यांना मदत कशी मिळेल यासाठी देखील सरकारने विचार केलेला आहे. आणि त्याचबरोबर आम्ही तिघांनी, अमितभाई आले होते त्यावेळेस देखील त्यांना विनंती केली की मोठं संकट आहे आणि या संकटामध्ये आम्ही राज्य सरकार तर पूर्ण ताकदीने खंबीरपणे शेतकऱ्यांच्या मागे उभे आहोतच, आम्ही तर बिलकुल जे काही मदत करायची ते करणार, पण केंद्र सरकार देखील यामध्ये केंद्राची देखील मदत झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी अमितभाईंकडे केली. आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींना देखील मुख्यमंत्री महोदयांनी आमच्या सहीचं पत्र दिलं, तिकडे देखील निवेदन दिलेलं आहे. आणि अमितभाईंनी देखील त्यांच्या परवाच्या जाहीर भाषणात देखील सांगितलं, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या मागं केंद्र सरकार खंबीरपणे उभं राहील. आपला प्रस्ताव दाखल केला की तातडीने तो मान्य केला जाईल. त्यामुळे मला वाटतं की यावेळचं संकट मोठं बघून राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. आकड्यामध्ये म्हणजे आपण आकडे पाहिले किंबहुना ज्या ज्या पद्धतीचं नुकसान शेतकऱ्यांचं झालं आहे या सर्व शेतकऱ्यांना <clears throat> पूर्णपणे मदतीचा हात राज्य सरकार देईलच आणि तो निर्णय आपण घेतलेलाच आहे. आणि यानंतर देखील काही छोट्या मोठ्या काही गोष्टी समोर येतील त्याला देखील सरकार हात आकडता घेणार नाही. आणि केंद्र सरकार देखील आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी नेहमीच शेतकऱ्यांच्या पाठी उभे राहिलेले आहेत. म्हणूनच तर त्यांनी दर वर्षाला शेतकरी सन्मान योजना सुरू केली. आपणही त्याच्यामध्ये तेवढेच 6,000 रुपयाची भर घालून नमो शेतकरी सन्मान योजना देखील सुरू केली. त्यामुळे शेतकऱ्यांच्याबद्दल असलेला जो काही जिव्हाळा आहे, जी काय आपुलकी आहे, शेवटी शेतकरी आपला अन्नदाता आहे, मायबाप आहे. आणि म्हणून आज बळीराजाच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे, ते अश्रू पुसण्याचं काम नक्की राज्य सरकार केल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचीच प्रतिपूर्ती आजच्या मुख्यमंत्री महोदयांनी डिटेलमध्ये जे काय घोषित केलं त्यातून येते आणि केंद्र सरकार देखील यामध्ये भरीव मदत आपल्याला दिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे पूर्णपणे शेतकऱ्याच्या मागे आम्ही उभे राहू आणि शेतकऱ्याला मोठा दिलासा देऊ. पुन्हा एकदा मी सांगतो की शेतकऱ्यांनी कुठेही खचून जाऊ नये, सरकार आपल्या पाठीशी आहे, कुठलंही टोकाचं पाऊल उचलू नये अशा प्रकारची विनंती या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांना करतोय.